पोलीस स्टेशन दिग्रस हद्दीतील ग्राम फेटरी साक्री वन विभागाच्या जंगल परिसरात दिनांक सात एप्रिल रोजी एक महिला व एक पुरुष जातीचे दोन अनोळखी मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये मिळून आले होते. त्यावरून प्रथमदर्शनी पोलीस स्टेशन दिग्रस येथे आकस्मिक मृत्यूची नोंद घेऊन तपास सुरुवात करण्यात आला. दोन्ही प्रेतांचे शवविच्छेदनानंतर आकस्मिक मृत्यूतील मृतकांचा मृत्यू हा घातपाताने किंवा आकस्मिक मृत्यू नसून दोन्ही मृतकांचा खून झाल्याचे निष्पन्न झाले. अनोळखी मृतक व अज्ञात आरोपितांचा शोध घेण्याकरिता पोलीस स्टेशन दिग्रस व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ येथील अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी तपास पथके तयार करून तपासचक्र फिरवण्यास सुरुवात करण्यात आली होती. वेगवेगळ्या तपास पथकाने केलेल्या तपासावरून असे निष्पन्न झाले की यातील मृतक महिला ही वर्षा धनराज गिरे वय वर्ष सव्वीस, राहणार उमरी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम व मृतक पुरुष हा आकाश विलास बल्लाळ वय वर्ष पंचवीस, राहणार गोस्तारुई, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम हे असल्याचे निष्पन्न झाले. मृतक आकाश बल्लाळ याचा भाऊ विकास बल्लाळ, चुलत भाऊ सज्जन बल्लाळ, दोन्ही राहणार गोस्ता, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम व जावाई विजय भारत शिकारे, राहणार विटाळा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांना सदरबाबत माहिती पडताच ते त्यांना परत आणण्याकरिता भारत शिकारे यांचे पिकअप वाहनाने पुणे येथे जाऊन मृतक यांचा मामा विशाल शिकारे यास भेटले व त्या चौघांनी मृतक आकाश व वर्षा यांचा शोध घेऊन त्यांना भेटून त्यांना समजावून त्या दोघांचे लग्न लावून देतो असे म्हणत दोन एप्रिल रोजी पुणे येथून निघून वाशिम मार्गे पुसद येथे तीन एप्रिल रोजी सायंकाळी आलेत. तेव्हा मृतकाचा भाऊ विशाल बल्लाळ, जावाई विजय शिकारे व मामा विशाल शिकारे यांनी आपली समाजात बदनामी होऊ नये म्हणून आकाश बल्लाळ व वर्षा गिरे यांना जीवानिशी ठार मारण्याचा कट रचला. सदर गुन्ह्यातील आरोपी विजय भारत शिकारे वय वर्ष एकोणतीस, राजेश सोनबा गोदमले वय वर्ष चौतीस, धर्मराज तुकाराम बोळके वय वर्ष तीस, तिन्ही राहणार विटाळा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. आरोपी विकास विलास बल्लाळ वय वर्ष एकवीस, राहणार गोस्ता, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम यांना अटक करण्यात आली. तसेच फरार आरोपी विशाल शिकारे याचा शोध घेऊन पुढील तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे हे दिग्रस करत आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी रजनीकांत चिलुमुला, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, सेवानंद वानखडे, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन दिग्रस तसेच स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन दिग्रस येथील अधिकारी व अंमलदार यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
आपण पूर्ण इंट्रागेशन केले तरी क्लिअरली आपल्याला निष्पन्न झाले की म्हणजे आकाश बल्लाल त्यांच्या फॅमिलीने हे पूर्ण कांड केलेले म्हणून आपल्यासमोर आलेलं आहे. आणि याच्या दरम्यान असं झालेलं आहे की अठ्ठावीस तारीखला ते मुलं आणि मुली ते म्हणजे ते घरीतून बाहेर आले आणि ते लोक वाशिमला पोहोचले. त्याच्यानंतर एकोणतीस रात्री एकोणतीस तारीखला रात्री दोघं मृतक ते वाशिमतून पुणेला पोहोचला होता, पुणेला निघाले आणि तीस तारीखला पुणेला पोहोचला होता. आणि तिथे पुणेला त्यांच्या म्हणजे मृतकाचा एक मामा पण आहे आणि मृतकाचा भाऊ, दोन भाऊ म्हणजे एक सख्या भाऊ आहे, एक कझिन आहे, ते पण त्याच्यानंतर गेलेले आहे. तिकडे ते लोक चर्चा केले, म्हणजे जो मृतकाचा म्हणजे लडकाच्या मृत म्हणजे जो आकाश आहे मृतक, त्यांच्या मामाचं नाव आहे विशाल शिकारे. त्यांनी खूप मार्गदर्शन करण्यासाठी प्रयत्न केला की तुम्ही हे करू नका म्हणून आपला बदनाम होईल, ऑलरेडी जो लग्न झालेल्या महिलांच्या सोबत तुम्ही कशाला लग्न परत करायचे आहे, तसं त्यांचा चर्चा होता. तो ऐकला नाहीये. फिर हे तिघो फिर पुढच्या दिवशी ते पुण्यातून आपला वाशिमला आला होता. फिर वाशिमला पण परत चर्चा केले, ते लोक ऐकलं नाही. फिर तिथून त्यांना वाटलं की हे ऐकत नाही म्हणून दिग्रसला आले. दिग्रसला आले नाही तोपर्यंत त्यांना चर्चा केले. जो मेन आरोपी आहे म्हणजे मृतकाचा जवाई, त्यांना ऑलरेडी प्लॅनिंग केलं होतं की हे ऐकणार नाहीये, आपण यांना काहीतरी काम करायचं म्हणून. त्याच्यानंतर जो दोनों मृतकला आणि जो मेन आरोपी विजय शिकारे त्यांना पुसदला घेऊन गेला होता. ते चार तारीखला त्यांना पुसदच्या जे एक लाडज आहे बसस्टँडच्या जवळ, तिकडे त्यांना सोडला, तीन तारीखला सोडला होता. त्याच्यानंतर मृतक आहे त्यांना त्यांच्या दोन मित्र आहेत त्यांच्या गावच्या, हे मृतक सॉरी आरोपी आहे अजय आरोपी विजय शिकारे, तो आपला हद्दीमध्ये त्यांच्या गाव आहे विठाला, विठाला गावामध्ये अजून दोन आरोपीला त्यांचा मित्र आहे, एक राजेश गोदमाले आणि तिसरा धर्मराज गोडके, हे दोघांना पण सांगितले तुम्ही रेडी राहा म्हणून. आणि राजेश गोदमालेला सांगितले तुम्हाला दहा हजार आम्ही देणार आहे आणि तुम्ही दोघं दारू पिऊन रेडी राहा, आज रात्री आपल्याला एक काम करायचं म्हणून ते डिसाईड केलेला होता. आणि तेव्हा आणि हे दोघांना घेऊन तिघो जो मेन आरोपी आहे विजय आणि हे दोघांना घेऊन आपला जो स्पॉट आहे विटाला शिवारला घेऊन गेला होता. तोपर्यंत म्हणजे जंगल पॅचला तोपर्यंत बाकी दोन मेन आरोपी राजेश आणि धर्मराज तिकडे मोटरसायकलवर पोहोचले आणि त्यांना राडच्या सोबत राड वापर करून दोघांना मारून टाकलेला आहे. म्हणजे ही घटना चार तारीखला अराउंड रात्री दहा अकरा वाजेदरम्यान झालेला आहे.